हो साहेब, मोजा तुम्ही मोजा.
आम्ही उभा आहे सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर. हा सर्व्हिस रोड आहे मित्रांनो. तर या सर्व्हिस रोडवर तब्बल आता आम्ही हा खड्डा मोजलाय टेप लावून. तर या खड्ड्याची लांबी आहे 9 फूट आहे आणि रुंदी म्हणलं तर 5.5-6 फूट रुंदी आहे आणि खोली म्हणलं तर अर्धा फूट ते फूटभर अशी खोली आहे. तर मित्रांनो, जर असा खड्डा असेल तर लोकांनी येण्या जाण्याचा प्रवास कसा करायचा? आणि तसं बघायला टोल प्रशासन रोज दररोज 24 तास लोकांकडून, जनसामान्य जनतेकडून टोल घेतं. ते टोल कशासाठी घेतं? टोल घेऊन त्यांना सोयी सुविधा देतं का? रोड प्रशासन या रस्त्याची काळजी घेतं का? तर नाही मित्रांनो. त्यामुळे आम्ही रोड प्रशासनाचा निषेध म्हणून आज या खड्ड्यामध्ये आंब्याचं झाड लावलंय. तर आम्ही जर रोड प्रशासनाने खड्डे नाही बुजवले तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही जे पाकणीपशे जे कार्यालय आहे रोड प्रशासन, त्या कार्यालयासमोर आम्ही मोठं तीव्र असं आंदोलन करू.
याच्यापूर्वी तुम्ही काही पत्रव्यवहार केला होता का?
हो, आम्ही देखील पत्रव्यवहार केला. तसंच मोहोळमधील अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांनी पत्रव्यवहार केला, आंदोलन केली, परंतु रोड प्रशासनाला जाग आली नाही. त्यामुळे आज आम्ही रोड प्रशासनाला जागा करण्यासाठी हा निषेध म्हणून झाड लावलेला आहे.
पण ह्या मेन रोडवरती अनेक प्रकार ठिकाणी खड्डे आहेत, पण या टोल माफ केले जाते का?
नाही ना, टोल माफ केला जात नाही. उलट टोल जबरदस्तीने वसुली केली जाते आणि टोल वसूल करून देखील कोणतीच रोड प्रशासनाने लोकांना सोयीसुविधा देत नाही. त्याचबरोबर हा खड्डे बुजवणं त्यांचं कर्तव्य असून हे खड्डे बुजवत नाहीत आणि या खड्ड्यांमुळे अनेकांचा जीव गेलेला आहे, अनेक अपघात झालेले आहेत आणि भविष्यात देखील अपघात होऊ शकतो. 9-9 फुटाचे लांबीचे खड्डे आहेत, म्हणजे अर्धा सर्व्हिस रोड खड्ड्यानंच आहे.
जे टोल नाकावाले आहेत ते नियमावलीप्रमाणे काम करतात का?
नाही नाही.
त्यावर तुमचे काय आक्षेप असणार आहे?
आमचे आक्षेप म्हणलं तर रोड प्रशासनानं रोड जसा रोडवरचा लोकांचा टोल घेतला जातो तसं लोकांना सोयी सुविधा देणं गरजेचं आहे. आणि जर रोड प्रशासनानं याबाबत कर्तव्यात कसूर केलं तर आम्ही या टोल प्रशासनावर फौजदारी कारवाई करता येते का या संदर्भात पत्रव्यवहार करणार आहोत. तसंच येणाऱ्या काळात जर रोड प्रशासनाने काळजी नाही घेतली तर आम्ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दाद, आपलं हायकोर्टामध्ये दाद मागणार आहोत.
नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज हा जो मार्ग आहे हा सोलापूर महामार्ग आहे. त्यातूनच हा मोहोळ शहर, ह्या शहरातून आपण पाहू शकता मित्रांनो, हा साईड पट्टी रस्ता आहे. ह्या साईड पट्टीला पडलेले खड्डे, हा विचित्र अवस्था आणि अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे मित्रांनो, पाहू शकताय. हा गांधीगिरी स्टाईलने ऍडव्होकेट कापुरे वकील यांनी हा ह्याचा निषेध दर्शवला आहे.
अत्यंत पडलेले बिकट झालेले खड्डे हे कुठंतरी वाहनधारकांच्या आणि गावकऱ्यांच्या धोक्याचे आहेत. वारंवार त्यांनी टोल नाक्याला कळवण्यात आलून सुद्धा त्यांनी त्याच्यावर आतापर्यंत कसलीही कारवाई केली नाही किंवा हा खड्डे बुजवण्याचा प्रयत्न देखील सुद्धा केला नाही. मित्रांनो, या ठिकाणी आज गांधी जयंतीनिमित्त आज या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम आणि असंच ॲडव्होकेट पडलेले ह्या साईड पट्टीला टोल नाक्याच्या निदर्शनात आणून दिलेला आहे.
कापूर यांनी.
पाहूया येणाऱ्या काळात ह्या खड्डे बुजतील का आणि त्यांच्या लढ्याला यश मिळेल का. पाहत रहा LOK MAHARASHTRA NEWS.